आरोग्य शिबिर घेण्याचा उद्देश सांगवी हॉस्पिटल आणि युगंधर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा शिबिराचे आयोजन केलं आहे. या शिबिराचं आयोजन करत असताना सामाजिक संस्था हे अनेक शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात काम करतात. आमचा गोविंदा, दहीहंडी, गणपती उत्सव, आम्ही एक वेगळ्या आरोग्य विभागामध्ये बोललो आहे. आरोग्याचं काम करत असताना आजचं उन्हाचं जे तापमान याचं औचित्य साधून थोडासा आमच्या गावातल्या महिलांचं असं होतं की आमच्या डोळ्यामध्ये जळजळ होतोय, डोळे दबतात आहे. या उद्देशाने आम्ही हा एक सांगवी हॉस्पिटल आणि युगंधर सामाजिक संस्थेचा कडून एक संयुक्त विद्यमाने हा आम्ही शिबिर राबवला आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ 250 ते 300 लोकांनी सहभाग नोंदवला आणि नोंदणी झाली तशी आहे. तसेच त्यांचा चेकअप चालू आहे. संस्थेचा उद्देश आहे की सगळ्यांना आरोग्याबद्दल थोडा काळजी घेण्याचा या उद्देशाने हा आम्ही हा संयुक्त विद्यमाने सांगवी हॉस्पिटल आणि युगंधर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे.